Bhushi गावामधील सर्व बचत गटाच्या महिलांचं या ठिकाणी नगर परिषदच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. पुढे या, पुढे एक गोलात बसा, गोल करा बराबर सगळं. हां, म्हणजे बाबा आलेल्या महिला पण गोलातच बसतील, नाहीतर ते काय होईल, ते इकडे तिकडे बघा. इथं बसा, इकडे या सीमा मॅडम, तुम्ही इकडे या, ते त्यांना तिथं बसू द्या. हां, सह्या करा त्या रजिस्टरवर. नाव तुमचं बचत गट असेल तर बचत गटाचं नाव लिहा, नसेल तर काय हरकत नाही. आणि आणखी येत आहेत महिला, आता हे जरा तुम्ही ठेवा चालू असं. इथे या, इकडे. तर आज आपण फक्त एक पंधरा वीस मिनटं बोलणार आहोत, पंधराच मिनटं बोलणार आहे, जास्त नाही. आजची ही जवळजवळ आमची सातवी बैठक आहे. एक दोन तीन चार पाच सहा, हां सातवी बैठक आहे. आपल्या शहरामध्ये पुढील पाच वर्षासाठी उपजीविकेचा कृती आराखडा करण्यासाठी तुमच्या मतं समजून घेणे, तुमच्या अडचणी समजून घेणे, तुमच्या गरजा समजून घेणे आणि तुम्हाला काय वाटतंय त्या बाबी पण समजून घेण्यासाठी ही एक नियोजनाची बैठक आहे. विशेष करून कसं असतं, जे काही विकासाचे कार्यक्रम करायचे असतात त्या विकासाचे कार्यक्रम ज्यांच्यासाठी कार्यक्रम आहे त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये असेल तर तो कार्यक्रम यशस्वी होत असतो. पण आता तुमचे सगळे कार्यक्रम आहेत आणि नियोजन आम्ही केलं आहे तर ते चांगलं नाही होत. तुम्हाला कळलं पाहिजे ना आपल्या अडचणी काय आहेत, आपले प्रश्न काय आहेत, मग ते पुढे आपल्याला पुढे जाण्याच्या दृष्टीने काय त्याचा उपाय करता येतो, ह्या सगळ्या तुमच्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजेत. आता माहितीचा अभाव वगैरे ह्या ज्या बा बारीक सारीक गोष्टी होतात की बाबा आम्हाला काही माहीत नाही तर काय सांगावं, ही तर गोष्ट असते. पण विशेष माहिती घेण्याची गोष्ट लांब राहू, पण आपले प्रश्न तर आपल्याला कळतात की आपले काय प्रश्न आहेत तेवढे तर आपल्याला कळतात. त्यामुळं सर्वसामान्य लोकांचा सहभाग घेऊन पुढचं नियोजन जर केलं तर सर्वसामान्याचा त्या विकास प्रक्रियेमध्ये सहभाग होतो. सहभाग घेतल्यामुळं हे विकास ज्यांनी नियोजन केलंय त्यांना त्याच्याविषयीची आस्था असते, नाही का. आपण केले बाबा हे आराखडा, त्याला पाच वर्षाचा आराखडा आपण केलाय, इथे या, इथे गोलात बसा एका. आणि आराखडा आपण केला असल्यामुळं बसा ना तुम्ही, तो पूर्ण करण्याची जबाबदारी, अंमलबजावणी करण्याची जबाबदारी, अशा सगळ्या गोष्टींची आपल्याला बांध करता येते, बांधिलकी. आता आम्ही केलं तयार, त्यामुळे आम्हाला हे पूर्ण पूर्णत्वास घेऊन जायचं आहे, अशी एक मनाची तयारी होते. आणि म्हणून मग ही बैठक आपण लावलेली आहे. तुम्ही बचत गटात आहात सगळ्या?
हो.
सगळ्या आहेत किंवा काय आहेत काय नाही?
आहेत का?
सगळ्या जणी आहेत बचत गटावर. किती किती वर्ष झाली बचत गटाला?
आम्हाला सहा वर्ष.
सहा वर्ष झाली. तुम्हाला बाकीच्यांना? तुम्ही नाही गटात. हां, पाच महिने झाले. बर,
हं.
हां हां, पंधरा वर्ष झाले तुमच्या गटाला. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. पैसे फक्त तुम्ही फिरवण्याचं काम करता. असा कुठला बचत गट आहे का गटाच्या महिलांनी व्यवसाय उद्योग सुरू केला असा गटातलं कर्ज घेऊन?
नाही.
मग कर्जाचं करता का? नाही, पण कशासाठी कर्ज घेता? हा, दुकानासाठी कर्ज घेता, बरोबर आहे.
दुकानासाठी
व्यवसायासाठी कर्ज घेता.
दुकानं कोण फी भरण्यासाठी, कोण फी भरण्यासाठी मुलांची.
आणि कशासाठी कर्ज घेता? मुलांची फी भरण्यासाठी ठेवलं.
हा हा ते घेतो कर्ज, काय घरातल्या अडचणी असेल तर.
बचत गटातलं कर्ज घेऊन कोण देवदर्शनाला गेले का?
नाही.
नाही.
का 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 पण?
संसारच
हा,
घरातलेच प्रॉब्लेम असतात, देवाला कुठून जायचंय बचत गटातले पैसे घेऊन.
देवाचं दर्शन घेतल्यावर प्रॉब्लेम सुटतात म्हणतात ना. दु दुहेरी विचार आहे, आपल्या मनावर आहे ते सगळ्या गोष्टी, आहे की नाही?
देवाचा कार्यक्रम असेल लागतात ना पैसे.
हा, काय आहे, किती आपला विश्वास ज्या गोष्टीवर आहे तो विश्वास जर भक्कम असेल, पक्का असेल, तर तसा आपल्याला परिणाम होतो, आहे की नाही? एखाद्याला वाटत असेल माझा या देवावर विश्वास आहे, माझी माझा देव जागती ज्योत आहे म्हणतात नाही का, जागती ज्योत आहे म्हणतात नाही का, तर असा विश्वास असू शकतो आपापला सगळ्यांचा. त्याच्या बाबतीत आपल्याला काय बोलायचं नाही, पण विकासाच्या गोष्टीवर सुद्धा विश्वास ठेवला पाहिजे आणि मग आपण पण मत मांडलं पाहिजे. बाबा आता खरं आपल्याला पुढे जायचंय, पाच वर्ष करायचंय, आता दहा वर्षापासून, आता ताईंचा गट आहे पंधरा वर्षापासून, तो इकडे ये माझ्याकडे बस, तुझं काय नाव आहे मोबाईलवाल्या, इथं ये साहिल माझ्याकडे इथे ये बस, ये तुला तुला आहे ना मोबाईल गेम, इथे इथं बसून आवाज बारीक कर, मी बोलतो माझं ऐकायचं साहिल, साहिल माझं ऐकायचं, आता डिस्टर्ब करायचं नाही. हा, पंधरा वर्षापासून बचत गट चालू आहे, तर पंधरा वर्षात काहीतरी अनुभव आलेला आहे ना, पैसे परतफेडीच्या संदर्भातला, कर्ज घेण्याच्या संदर्भातला, पैसे पैशाला पैसे जोडून वाढवण्याच्या संदर्भातला, मिटिंग घेण्याच्या संदर्भातला, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय त्याच्या बाबतीतला, नगर परिषदेची काही कामं होतात नाही होतात त्याच्या बाबतीतला, काहीतरी ह्या पंधरा वर्षात अनुभव आलेलाच आहे नाही का. तर आता ह्या आलेल्या अनुभवाच्या आधारावर पुढच्या पाच वर्षात आपल्याला अडचणी कमी व्हाव्यात आणि आपल्याला संधी जास्त मिळावी आणि आपल्या विकासाची प्रक्रिया सुरू व्हावी म्हणून आपल्याला नियोजन करायचं आहे. तर मग बाबा आपण अडचणी बघत असताना हे उपजीविकेचं काम आहे. उपजीविकेचं काम आहे म्हणजे कसं, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, सहा गोष्टी लक्षात ठेवायच्या. उपजीविकेचं काम म्हणजे नेमकं कुठलं उपक्रम आहेत, कुठले मुद्दे आहेत, तर हे सहा गोष्टी: अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार. या सहा प्रश्नाविषयी आपल्याला विचार करायचा आहे. प्रश्न आपले काय, त्याच्या अडचणी काय, आपल्या गरजा काय, याचा विचार करायचा आहे. आणि आपण तुम्ही आता बोला, मी एक एक मुद्दा सांगतो. बाबा इथे आता रेशन भेटतं का सांगा. भेटतं? सगळ्यांना रेशन कार्ड आहेत का?
हो.
हां, मग याचा तर प्रश्न नाही. आता पुढे सगळ्यांना घर आहेत का पक्के? सगळ्यांना पक्के घर आहेत. हे मूळ गाव असल्यामुळे तुम्हाला घर पक्के आहे, तुम्ही गावालेच माणसं आहेत तुम्ही, त्यामुळे त्या प्रश्नच नाही तेवढा चिंता करण्याचा. बरं, शिक्षणाचं काय चाललंय इथं सध्या? तुम्हाला मुलं कुठं शिकतात? इथं इथं शाळा कितीपर्यंत आहे? इथं हा दिसते अंगणवाडी आहे का शाळा आहे?
अंगणवाडी पण आहे, अंगणवाडी पण आहे.
आणि कितीपर्यंत शाळा आहे ती?
चौथी पण.
चौथीपर्यंत. आणि मग पाचवीला कुठे जातात मुलं?
लोणावळ्यात.
अच्छा, मग इथून चालत जातात की गाडी?
रिक्षा.
जसं जसं शक्य असेल तसं सगळे मुलं जातात.
कोण गाडी सोडतं, कोण रिक्षाने जातं.
मग इथे रामनगरला नाही शाळा ना?
आहे रामनगरला पण.
आहे रामनगरला पण पण
रामनगरला पण इथं पण चौथीपर्यंतच. नगर परिषदेची शाळा नाही? बर. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य. आरोग्याचे काय प्रश्न आहेत इकडे? हा,
खाजगी आरोग्य, प्रायव्हेट नाही.
खाजगी, सरकारी हॉस्पिटल नाही का?
कुठं चालू आहे
तर लोणावळा तर किती चार किलोमीटर आहे ना, तिथं जावं लागतं.
हो, आम्हाला इथं इथं काहीच नाही, काहीच नाही.
मग तुमच्या इकडे प्राथमिक आरोग्य केंद्राचं उपकेंद्र तरी आहे का?
नाही.
भुशीलाही नाही, रामनगरला पण नाही.
नाही. आम्हाला पाहिजे एक आरोग्य केंद्र.
मग तुम्ही एक अर्ज करा बचत गटात जेवढे आहेत तिथे सगळ्यांनी. हा प्रश्न नाही इथं प्राथमिक उपचार केंद्राचं सब सेंटर नाही, कारण चार किलोमीटर जावं लागतं सगळ्यांना, शक्य नाही ते तेवढं लांब जाणं हे करणं.
एक आरोग्य केंद्र पाहिजे ना आपल्या जवळ, मग लांब नाही जाणार. पहिले दादा डॉक्टर यायचे.
हा
नाही, किती बंद झाले.
हां
नगरपालिकेत द्यायचे ना ते
हा.
हां
हप्त्यातून
महिन्याने एकदा, पंधरा दिवसांनी एकदा यायचे.
ते बंद झाले.
ते लय वर्ष झालं बंद झाले.
सर्दी खोकला कोणाला काय गोळ्या.
हां हां हां
ते पहिले यायचे असे घरोघरी सर्वे करायचे, कुणाला काय होतंय गोळ्या द्यायचे.
जाधव म्हणून डॉक्टर
बरं.
थंडी ताप येत असेल तर रक्त चेक करायचे. ते बंद झाले.
अच्छा, हां, बंद झाले. म्हणजे इथं प्राथमिक आरोग्य केंद्राचं एक उपकेंद्र पाहिजे की ते चोवीस तास खुलं पाहिजे. हां, एखादी नर्स पाहिजे तिथे, तिथं गोळ्या औषध पाहिजे, कारण ही आपली मूलभूत गरज आहे आणि ही गरज पूर्ण करणं कोणाची जबाबदारी आहे? कोणाची जबाबदारी आहे? बोला, काय घाबरता कशाला? भ्यायची गोष्ट आहे का ही? सांगायची बोलायची गोष्ट आहे. घाबरायची नगर परिषदची जबाबदारी आहे, है की नाही? तर नगर परिषदची जबाबदारी आहे, तर अर्ज द्यायचा नगर परिषदला आणि एक अर्ज दिला त्याची मला कॉपी आणून द्या. त्याच्यानंतर दहा पंधरा दिवसांनी आपण त्याच्यावर पुढे साहेबांना काय विचारायचं बोलायचं आपण ठरवू. आपले प्रश्न मांडण्यासाठी आपण घाबरायचं नाही, चिंता करायचं नाही. कारण काय माहिती आहे का, आपले प्रश्न तर आपण मांडलं पाहिजे ना. आपण जर आपले प्रश्न नाही मांडलं तर दुसरं कोण मांडणार आहे आपले प्रश्न? आपल्याला दुसरे कोण मदत करण्यासाठी येईल वगैरे अशा आईरवात राहा राहायचं नाही. आपल्याला कळलं पाहिजे आपले प्रश्न आहेत हे आपण बोललं पाहिजे. आता रोजगाराचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न आणि थोडी चर्चा केली पाहिजे. इथं अंगणवाडीकडून काय काय मदत केली जाते किंवा आशा वर्कर येतात का पुन्हा तपासणीसाठी घरोघर फिरतात का, किंवा गरोदर महिलांची तपासणी होते का शासनाकडून, हां अंगणवाडीच्या महिलांकडून त्या गोळ्या वगैरे वाटप करतात का?
हा, त्यांची होती की गरोदर महिलांची, मुलांची इंजेक्शन वगैरे लहान मुलांची होती.
त्या फोलिक ॲसिड, लोह गोळ्या गरोदर असलेल्या महिलांना
त्या त्यांना दिल्या का? देतात महिला
ते खातात का महिला? त्या गोळ्या दिल्या खातात का महिला?
माहित नाही. काय त्यांनी सांगा खात
हा नाही, आमच्याकडचा अनुभव आलेला मी सांगतो तुम्हाला.
नाही खात कोणी सर, त्या प्रायव्हेटच खातात.
सरकारी दवाखान्यातून दिलेली गोळी म्हणजे फालतू असते म्हणून त्या टाकून देतात महिला.
नाही खातात, आमची सून खाते.
तर त्याच गोळ्या मेडिकलमधून घेतल्या की ही फुकटात दिलेली गोळी असते ना, ती तिथं चाळीस पन्नास रुपये दिलेली असते. पन्नास रुपये घालायचे, नुसती गोळी खायची मेडिकलमधून दिलेली, आणि ह्या गोळ्या टाकून द्यायच्या. काय त्या अंगणवाडीच्या बाईने दिली असं म्हणून, किंवा त्या सिस्टरने दिली असं समजून. ह्या कसं असतं, बाळाला आपल्या जे वाढ आपली शरीरात असते, लोह जास्त लागत असतं नाही का, कॅल्शियम जास्त लागत असतं, रक्त पुरवठा जास्त पाहिजे असतो. हां, आणि ह्याच्यासाठी मग त्या जास्तीची गरज भागून काढण्यासाठी त्या गोळ्या दिलेल्या असतात. मग डॉक्टर सांगतात तुम्ही गूळ खा, शेंगा खा, हा, अशा लोह वाढणाऱ्या जे पदार्थ आहेत त्याचे चांगला आहार, पौष्टिक खा, हे सगळं सगळं सांगत असतात. पण ते गैरसमज असे वाटते, काहीतरी गैरसमज असतात आणि गैरसमज आल्यामुळे मग ते महिला गोळ्या खात नाहीत. आणि मग खरं सांगतो तुम्हाला, असं बाळंतपणामध्ये महिला वारण्याचं किंवा मुलं वारण्याचं प्रमाण पण त्यामुळे वाढतं. मुलींना काय आजच्या काळामध्ये ते फिगर बनवण्याच्या नादामध्ये ना त्यांचं लोहच कमी झालं असतं शरीरातलं, रक्तातलं लोहाचं प्रमाण असतं ना ते कमी झालेलं असतं. डॉक्टर म्हणतात की ह्यांना चांगली बाळं होऊ शकत नाही. कशामुळं? शरीरात रक्तच नाही जास्ती महिलांच्या. आणि मग काय होतं की पुढे त्यांना जर संसार त्यांचा चांगला, मुलं बाळं चांगले व्यवस्थित झाले तरच संसार चांगला आहे ना, नाहीतर काटकोळीसारखी तब्येत करून काय फायदा त्याच्यात? काय फायदा नाही ना. काय बोलत नाही माझ्या बरं आहे, तुम्ही काय बोलतो ते बरं आहे का? तो उगं काहीतरी बोलत चाललंय. हा, किमान आपलं शरीर चांगलं राहण्यासाठी आपल्याला जेवढ्या काय म्हणतात उंची, वजन या प्रमाणात ते सगळं पाहिजे. काय म्हणतात त्याला, कुठला इंडेक्स म्हणतात ते, कुणाला माहिती आहे का त्यातलं? बॉडी मास इंडेक्स म्हणजे हाईट आणि वजन त्या उंचीच्या प्र ह्याच्या उंचीच्या प्रमाणात वजन पाहिजे, वजनाच्या प्रमाणात उंची पाहिजे. असं आपल्या आरोग्याची काळजी घेणं आपल्या हातात आहे. आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे आणि शासनाने एवढ्या सगळ्या संधी सुविधा दिलेल्या असतात, त्याचा लाभ घेतला पाहिजे. आरोग्याचे प्रश्न, सार्वजनिक स्वच्छता होते तुमच्याकडे? नगर परिषदची माणसं येऊन स्वच्छता करतात
हा, ते फवारणी वगैरे कधीतरी महिन्यातून एक दिवस करतात.
महिन्यातून एक दिवस? नाही नाही, आता हे गटार वगैरे याचं पाणी किंवा हे तुंबतंय वगैरे असं काय आहे का?
बाथरूम
सार्वजनिक शौचालय किती आहेत आपल्याकडे?
झाडूवाले म्हणजे लेडीज नाही नाही चार चार आहे तुझे लेडीज जेंट्स
एकच? मग किती घर आहेत?
लेडीज चार आहे, जेंट्स चार आहे.
पण एकच ब्लॉक आहे.
हा.
मग घरं किती आहे त्या त्या ब्लॉकसाठी एकूण?
नाही, पण ते आता प्रत्येकाच्या बरोबर आहे.
घरोघर आहेत संडास इथे.
हा.
हा, म्हणून त्याची अडचण नाही.
हा, ज्यांना नाही ते जातात ते.
बरं बरोबर बरोबर. हा, मग घरोघर संडास असल्यामुळे त्याच्यात तेवढं काही लोड येत नाही. आणि आम्ही ठाकरवाडीला बघितलंय, तिथं घरोघर संडास बांधणं त्यांना शक्य नाही, कारण ते जागाच अशी आहे की तिथं चार घरं एवढ्या जागेत याच्यात पाच घरं आहेत, एवढ्या जागेत पाच घरं आहेत, त्याच्यामुळे घरोघर संडास बांधणं शक्य नाही. आणि तिथलं सार्वजनिक शौचालय आहे, अडीचशे तीनशे माणसाला एकच शौचालय आहे. तर दोन दोन तास महिला रांग लावून थांबतात तिथे. किती अडचण आहे. तर असे आपल्याकडे अडचण काय नाही, बरोबर. दुसरी गोष्ट, आता रोजगाराची बोलू आपण आणि मग थांबू. काय आहेत रोजगाराचे प्रश्न आपल्या? तुम्हाला काय काम आहे, तुमच्या मिस्टरांना काय काम असतात, व्यवसाय काय करतात, मुलं कुठं नोकरीला जातात आणि पुढे भविष्यात आपल्याला कुठलं काम पाहिजे, काय करू शकतो, आपल्याकडे काय येतंय आणि काय करायचं, असं सांगा. व्यवसाय.
तुमच्या घरचे सगळे कुठं कुठं कामाला जातात? नोकरी आहे का धंदा आहे, बिझनेस आहे का काय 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 करतात घरचे पुरुष मंडळी?
काही गाडीवर आहे, काही डॅमला दुकानं लावतात, काही जातात.
म्हणजे फेरीवाला म्हणून व्यवसाय किंवा टपरी म्हणून व्यवसाय किंवा असं टपरी असणारे किती जण आहेत?
टपरीवर जातात.
किती आहेत? हातवर करा. टपरीवाले, टपरीवालेच जास्त आहेत. तुमचा सगळा सर्वे झाला फेरीवाल्यांचा? आम्ही नगर परिषदच्या वतीने फेरीवाला म्हणून सर्वेक्षण केलेलं आहे.
ते नाही आले.
असं कसं होतं? आम्ही किती तीन वर्षापासून, चार वर्षापासून सर्वे करतो. चार वर्षापासून मी इथं आल्यापासून सहाशे नव्याण्णव फेरीवाल्यांचा सर्वे केला.
आपण नाव
किती? सहाशे नव्याण्णव.
नाव लिहून नेलेली आहे, पण कोणी त्यांनी काय आम्हाला दिलं नाही.
हाताने लिहून नसतेच घेतले. आम्ही मोबाईल ॲपमध्ये आधार कार्ड, आधार नंबर टाकून ओ टी पी देऊन तुमचं जिओ टॅग करून तुमच्या मोबाईलवर ओ टी पी आलेला तो टाकून मग तुमच्या आधारवर जसा फोटो असेल, आधारवर जसं नाव असेल तर ते सर्वेमध्ये येतं आणि ते सर्वे ऑनलाईन होतो. आम्ही तुम्ही कुणाकडून तरी यादी घेतली आणि कुठेतरी लिहून ठेवलंय आणि मग आमचा सर्वे झालाय, अशी पद्धत बंद झाली ती. आताचा सर्वे असा आहे की तुमचं जिओ टॅग केलं, आधार बेसवर तुमच्या मोबाईल ॲपमध्ये सर्वे करून फोटो करून घेतला की ऑनलाईन त्या वेबसाईटवर सगळा सर्वे दिसतो. जगातून कुठेही तुमचं नाव यादी काय केलं बघता येतं. असा सर्वे केलेला आहे सहाशे नव्याण्णव फेरीवाल्यांचा.
आम्हाला काय
आणि मग तू मागच्या वेळेला ते फेरीवाल्या समितीची मिटिंग झाली होती त्यावेळेला तुम्हाला मतदान आलं होतं का? मतदानाला कोण गेलं होतं का एवढ्यात?
हा, आम्ही गेलो.
मग आहे तुमचं नाव. ज्यांनी ज्यांनी मतदान केले ना त्यांचे नाव आहे. किती जणांनी केलं मतदान? आता फेरीवाल्याची निवड निवडणूक झाली होती ऑक्टोबरमध्ये, मग त्यांचं यादीत नाव आहे. जाव नाव यादीत ज्यांचं नसेल त्यांनी अर्ज द्यायचे नगर परिषदला, आमचा सर्वे करून घ्या म्हणून. फेरीवाला समिती गॅजेट करण्याचं काम पंधरा वीस दिवसात होणार आहे. ती गॅजेट करायची समिती झाली की फेरीवाल्याचं धोरण होणार आहे. फेरीवाल्याचं धोरण झालं की तुम्हाला तुम्हाला ओळखपत्र आणि विक्री परवाना भेटणार आहे. म्हणजे तुमच्या व्यवसायाची खात्री झाली. नगर परिषद पुढे काय करणार आहे? विक्री परवाना आणि ओळखपत्र देण्याच्या आधी नगर परिषद फेरीवाला झोन ना फेरीवाला झोन करणार आहे. ना फेरीवाला झोनमध्ये गाड्या लावल्या की त्या गाड्या उचलून नेणार. फेरीवाला झोनमध्येच गाड्या लावायच्या, तेव्हा तिथे तुम्हाला तिथे संधी आहे. असं जे काही झोन करतील आणि त्या झोनच्या पद्धतीने तुमचे फेरीवाल्याचे धंदे पुढे चालत राहतील. तर त्याचे प्रश्न काय आहेत आणि ते पुढे भविष्यात कसं होणार आहे ते सगळे आम्ही चर्चा करणार आहोत आणि पुढच्या आराखड्यामध्ये पण ते आम्ही घेणार आहोत. दुसरं सांगा, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त तर आपल्या फेरीवाल्याचे धंदे करणारे आहेत. आणखी नोकरी करणारे कोण आहेत? कोणाच्या घरी कोण नोकर नोकरदार वगैरे?
जास्त नाही कोणाचं.
मी माळी काम करते बंगल्यावर.
तुमच्या घरचे माळीकाम करतात, तुम्ही स्वतःच करता माळीकाम?
हा, मीच करते.
अच्छा, माळीकाम करणारे किती आहेत महिला याच्या मग? दोघीच आहेत. किती पगार किती मिळतो?
आ- आता आहे दहा.
हा, दहा हजार भेटतो.
दहा.
आणि तुम्हाला तेवढाच.
एवढाच. आम्ही एका ठिकाणी
बंगल्यात करताय?
हा.
बरं, प्रायव्हेट बंगला आहे.
प्रायव्हेट बंगला आहे.
परवडतं ते? किती तास करता दिवसभरातले?
नऊ ते पाच.
नऊ ते पाच दिवसभरात. ठीक आहे, सरासरी दहाच देतात. काही काही ठिकाणी कमी पण आहेत. आता ते सगळे जास्त माणसं असले की ते कमी पगारावर देतात.
हा.
असं दीड हजारापासून केलंय.
आता आम्ही दीड हजारापासून केले.
पण तुम्हाला माहित आहे कमीत कमी किती रोजगार मिळाला पाहिजे आपल्याला?
कमीत कमी पाचशे भेटला पाहिजे.
हा,
आजच्या आजच्या घडीला पाचशे रुपये भेटला पाहिजे.
पाचशे म्हणजे महिन्याला किती होतात?
पंधरा.
तुम्हाला सतरा हजार पगार भेटला पाहिजे महिन्याला,
आम्ही असं समजतो की नाही नाही आम्ही असं समजतो की चला आम्ही इकडे गेलो तर चाळीस रुपये वाचतात बाजारात जाण्यापेक्षा.
किमान समान वेतन कायद्यानुसार. हा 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 हा
तिथे काय आम्ही दोन मिनिटाच्या अंतरावर जातो.
हा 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 बरोबर आहे.
आम्ही हा विचार करतो.
ते जवळ जवळ असल्यामुळं ठीक आहे. कुणाला आता काही काही काम नाही. आपल्या घरी किती किती जणांच्या घरी सुशिक्षित बेरोजगार मुलं मुली आहेत?
माझा मुलगा आहे.
हा, सगळ्यांच्या घरी.
सुशिक्षित आहे सगळे, शाळेत जाणारे.
पण शाळेत जाणारे असतील पण बेरोजगार, आता काम नाही, शिक्षण तर झालंय, काम नाही.
बेकार
आता किती आहेत असे मुलं?
असं नाही, लास्ट इयरला आहे. शिकतात आहे म्हणतात.
शिक शिकणं चालू आहे, शिकलेत शिकलेत पण काम नाही, असं किती आहेत सांगा बरं जरा. आपल्या एवढ्यात
बारावी झालेला मुलगा आहे.
किती वय आहे?
आता अठरा एकोणीस आहे आणि वीस आहे.
हो हो, एकवीस.
एकवीस नाही, एकवीस
एकवीस.
आता सतरा सतरा एप्रिलला त्याचा बर्थडे आहे.
त्यांनी बघत
त्याला महिना पाच हजारावर काम करायचं असेल सिंहगड कॉलेजमध्ये तर त्यांना मला माझ्याकडे पाठवा.
महिना पाच हजार.
टायमिंग किती काय?
सुरुवात तेवढं तरी. पण पुढे शिक घेतोय का? पुढे शिक्षण चालू आहे का?
नाही, बारावी झाली. कोरोनाच्या टायमात बारावी झाली, मग क्लास झाले.
म्हणूनच म्हणलं पाठवा तेवढं तरी सिंहगड कॉलेजला.
सिंहगड कॉलेज कुसगावला.
हा, कुसगावला. हो, पाच हजार सुरुवात.
पगार होतात का नाही नाही पगार होतात का तरी
पगार का टेम्पररी घेतात.
एक वर्ष घेणार, पुढे त्यांनी चांगलं काम केलं तर कॉलेज काम देऊ शकतो.
प्रशिक्षण असतं एक वर्षाचं.
हम्म.
ते ते झाल्यानंतर मग ते जर.
नाही नाही आता माझा भाऊ तिथे कामाला आहे, क्लार्क आहे.
हा, हम्म.
नऊ महिने होईल पगार नाही त्याला.
नऊ महिने झालं.
पगार नाही वेळेचा.
नाही, पगार वेळेवर नाही सिंहगडचा.
नऊ महिने होईल आणि क्लार्क आहे तिथे.
अहो, दोन दोन वर्ष पगार भेट नाही.
लिहून ठेवा मॅडम, मॅडम प्रश्न लिहून ठेवा.
नाहीच भेट, वर्ष वर्ष पगार नाही.
आणि दोन मुले त्याच्या मागे पण तो माझा भाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
सहा ते सात पगार बाकी आहे.
अच्छा,
पण यांना पगार कॉलेज नाही देणार, गव्हर्नमेंट कडनं येणार.
कॉलेजच देत
नाही नाही सांगतो.
हम्म.
सरकारी योजना आहे प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना.
हम्म.
त्याच्यामध्ये हे पगार सरकार देणार आहे, फक्त काम त्यांच्याकडे असणार आहे.
प्रायव्हेट कॉलेज
सगळे प्रायव्हेट कॉलेज प्रायव्हेटच आहे, परंतु योजना काढली सरकारने की आम्ही पगार देऊ, तुमचे तुम्ही काम द्या. असं सगळ्या कॉलेजेस असतील, हॉटेल असतील किंवा मोठ्या कंपन्या असतील, अशा ठिकाणावरून हे सगळं सुरू झालेलं आहे. तर हे महिन्याच्या महिन्याला भेटणार, तुमच्या खात्यावरच भेटणार. पाच हजार पाच हजार तर आहे ते सरकार देणार.
वय किती आहे मुलाचं? वय वय किती आहे?
एकवीस आहे, एकवीस म्हणतात हा.
हम्म.
एकवीस वर्ष पूर्ण झाला असेल तर मला आमच्याकडे पाठवा. ज्यांचे कोणाचे एकवीस ते चोवीस वर्ष वय आहे त्यांना पाच हजारच्या पगारावर एक वर्षासाठी काम मिळेल, पण त्यांचं शिक्षण बंद असलं पाहिजे हा पुढे, कारण शिक्षण चालू असलं की मग ते शाळा आणि काम दोन्ही एकत्र करता येत नाही,
आता तो ह्याच्यात क्रिकेटमध्ये जातो.
नंतर करता येईल.
आता लास्ट इयरला जायचं.
हा हा
नाही नाही, तो आता शिकत नाही. शिक्षण झालं तुम्हाला फोन करायचा का?
बरोबर.
नोकरी काय सहा सहा महिने इथे करायचं असतं, मग
आत्ता आत्ता शेवटचा प्रश्न.
माझं फिक्स काम पाहिजे मुलांना.
आता खूप पंधरा मिनिटं म्हणून पंचवीस मिनिटं होऊन गेले आमचे. शेवटचा प्रश्न, महिलांना आता काहीच काम नाही तर आम्ही घरच्या घरी काय काम करू शकतो जरा ते सांगा, म्हणजे आपण पुढे उपाय करू. घरी काय काम नाही पण मी नुसतं बसून आहे, असं किती महिला आहेत? एक दोन तीन चार पाच पाच सहा, म्हणजे अर्ध्या महिला आहेत घरी बसून.
बऱ्याच अजून घरी.
अर्ध्या तर महिला आहेत घर काही काम नाही काय नाही, घरी बसूनच आहेत. काय करू शकतो सांगा घर बसल्या? हा ते तर करावंच लागतं तुम्ही. स्वयंपाक, झाडून, भांडी घासणं, धुणं धुणं. किती किती पगार मिळतो त्याला?
काय आम्हाला मेणबत्त्या साबण वगैरे बनवायला काय शिकायची इच्छा आहे आता.
किती किती पगार मिळतो त्याला
हा.
घरच्या घरी?
आहे का
बाहेर जाऊन कोण घरकाम करतं का? बाहेर जाऊन घरकाम कोण करतं का?
आहे का कामाला गेलेत पण आता.
गेलेत का? किती मिळतो त्यांना पगार?
काय माहिती आता आम्हाला किती पगार आहे ते बोला.
काय करू शकता? एवढं मोठं ऊन आहे, या उन्हामध्ये कुरड्या पापड्या सगळं जर बनवलं तुम्ही तर चांगलं लगेच वाळून होईल ना.
त्याला लय कष्ट आहे हो कोरड्या पापड्याला.
हे बघा, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही पापड कुरड्या बनवून दिल्या तर आम्ही विकत घेतो. आम्ही कुणाला विकायचंय, कसं विकायचंय आमचं आम्ही ठरवून घेऊ.
दुसरं काय नाही का?
पण जे चालतंय तेवढं तुम्हाला येते ते सांगायचं. दुसरं कसं लगेच कुठं तयारी होईल?
अहो मेणबत्ती, अगरबत्ती असं काय साबण वगैरे
अगरबत्तीचा आमचा एक मशीन बंद पडली मागच्या पाच वर्षापासून, कोण करायला तयार नाही.
आम्हाला ते शिकायचंय. ते आहे ना, हे नको आम्हाला.
आणलेली मशीन बंद पडली.
अगरबत्तीचं करू शकते.
ते असं वाटतं अगरबत्तीचं करू शकतो, ते आठ दिवस झाले की तुम्हाला वाटेल किती घाणेचा वासन, मला इथंच कॅन्सर होईल, नको माय असलं म्हणून तुम्ही सोडून द्या. मग ते काय असतं, एकदा त्यात पडल्याशिवाय कळत नाही काय असतं. तुम हा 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 पॅकिंग
पेपर बॅगा वगैरे काय बनवून देतात, पेपर बॅगा काय
हा बरं बरं. पावसाळ्याच्या काळामध्ये इकडे सगळे लोक चालतच येतात ना,
गाड्या, रिक्षा
गाड्यांनी चालत येतात. तर त्या पर्यटकांसाठी तुम्हाला कुठला व्यवसाय करता येऊ शकतो असं काय रस्त्यावर?
लावते ना दुकान पावसाळ्यात दोन महिने दुकान लावतो आम्ही.
हा लावतात सगळे करता पावसाळ्याच्या काळात काय काय करता?
रिक्षा चालू असते.
बरं बरं, रिक्षा पण चालू आहे. ठीक आहे, बघू. तुम्ही आम आम्हाला तर वाटतं की ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला एक दोन महिने आहेत तर पापड कुरड्या जर बनवलं तर आम्ही विकत घेऊ, किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही आणखी आणखी चांगलं काय करता येईल असं ज्यांच्या घरी मुलं आहेत.
हॅलो. हा बोला. नाही, आता Bhushi आले. सांगते तुम्हाला.
हा हो ना, ते करतात ना सगळे.
माहिती नाही, ते तीन महिन्यापासून पोर्टल बंद आहे.
ते आम्हाला त्या चार महिन्यापासून असणार
हो हो, चांगलं चांगलं, मला एकदा आठवण करा पुढच्या महिन्यामध्ये.
चांगलं आहे. त्या बघू आपण काप कापडी पिशव्या शिवणं किंवा कागदी पिशव्या बनवणं ह्या पण आपल्याला करता येऊ शकतात.
पापड ऐकून काय
बऱ्याच महिना करायचं असेल तर सांगा, आपण पुढचं नियोजन करू.
कोणती देवी?
हो, श्रीदेवी सुद्धा देवीचंच नाव आहे. तुम्हाला वाटतं इकडे हिरोईन नाव आहे, श्रीदेवी म्हणलं की हिरोईन वाटते, पण तिकडे दक्षिणेमध्ये श्रीदेवी म्हणजे देवी आहे खरं. त्या देवीचं नाव दिलेलं आहे त्या हिरोईनला. ठीक आहे, मग काय सांगता आणखी काय विशेष सांगायचं आहे का? विशेष काय प्रश्न असेल तर सांगा.
काय नाही, फक्त आरोग्य केंद्र एक द्या आम्हाला सगळ्यांसाठी.
हा, ते तर महत्वाचं आपण लिहून घेतलंय की आपल्याला आरोग्य केंद्र पाहिजे.
कोणी आजार तर तात्पुरता होतो पटकन जवळ, रिक्षांचे चाळीस रुपये घालावं त्यांचे.
चांगलं आहे, ते घेतलंय आपण.
ते पण आता नाही
हा,
आपण जाय रुपये घालून नाही जायला लागलं तुम्हाला.
ठीक आहे. तुम्ही सर्वजण आलात, सर्वांचे बघा एक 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 म्हणत म्हणत आता जवळजवळ पंचवीस महिला होऊन गेल्या.
तुम्हाला गावात जवळ काय नको, जवळ का नको तुम्हाला?
हा, तुम्ही सर्वजण आलात, मीटिंगमध्ये बसलात, चर्चा केलात, बोललात, त्याबद्दल मी तुमचे नगर परिषदच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि ही बैठक या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. नमस्कार.
तुम्ही आम्हाला समजून सांगितल्याबद्दल तुमचेही धन्यवाद.
थोडं लवकर बोललं असतं तर ह्याच्यात आला असता.